परळी विधानसभा मतदारसंघाची निवडणूक सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाकडून माननीय नामदार धनंजय मुंडे साहेब उभे आहेत. अ, कशा पद्धतीचं काम त्यांचं गेल्या पाच वर्षात राहिले?
दोन हजार चोवीस विधानसभा परळी वैजनाथ या मतदारसंघाचे जे सध्याचे आमदार आहेत माननीय धनंजयजी मुंडे साहेब यांनी यांच्या या मतदारसंघात किंवा आपल्या या पिंपरी गावामध्ये साहेबांनी बरेचसा असा या ठिकाणी वीस वर्षापासून पाण्याची सोय नव्हती, पाण्याची टाकी बांधून गावामध्ये नळ योजना केली, जारचं पाणी या गावामध्ये मिळत आहे आणि त्यांच्या रूपानं बऱ्याचशा लोकांना पगारी चालू आहे, अनेक घरकुलाचे कामं चालू चालू आहेत, विहिरी इंधन विहिरी मिळालेल्या आहेत. अशा प्रकारचं साहेबाचं फार मोठं काम या मध्ये मतदारसंघामध्ये असून जनतेनं यांना समोरचा कोण उमेदवार आहे न बघता पंकजाताई यांचा जो पराभव झाला ही आपल्याला चूक भरून काढण्यासाठी येत्या वीस तारखेला घड्याळ या चिन्हावर बटन दाबून सर्वांनी जात पात न बघता साहेबांना भरघोस मतानं विजयी करावं असं आव्हान मी या ठिकाणी करत आहे.
बरं, धनंजय मुंडे साहेबावर या ठिकाणी या मतदारसंघामध्ये विरोधी पक्षाकडून जातीवादाचा आरोप केला जात आहे, त्याच्यात किती खरं आहे?
साहेबांनी कधीही आयुष्यामध्ये जातीवाद केलेला नाही. आज मराठी समाजाचे वंजारी समाजापेक्षा किंवा ओबीसी नेत्यांपेक्षा साहेबांपाशी आजही लिस्ट जर जास्त असेल तर मराठी समाजाची आहे आणि वेळोवेळी साहेब त्यांचे कामं करतात. आमचं एखाद्या वेळेस काम करत नाही परंतु त्यांचं काम करतात. त्या माणसाला जातीवादाचा ठपका ठेवणं हे फार चुकीचं आहे असं मला वाटतं.
बरं, मग आता आपा तुम्ही जे ग्रामीण भागामध्ये तुम्ही जे संपर्क करताय, लोकांना बोलताय, फोनवरती भेटताय, सांगताय, की काय म्हणतात लोक? कसा ते लोक आहेत समाधानी पूर्ण?
नाही, यावेळेस समाधानी लोक आहेत आणि मराठी समाजाचे सुद्धा किंवा अनेक समाजाचे लोक साहेबांना भरघोसून मत देतील आणि साहेबांची चांगल्या मतानं सीट लागल याच्यामध्ये दुमत कोणतंही या ठिकाणी नाही.
बरं, ग्रामीण भागामधल्या लोकांना तुम्ही काय सांगताल की कशा पद्धतीनं या ठिकाणी जातीवादाचा वि- विष पेरलं जात आहे?
नाही, जातीवादाचं विस्मरण आपण खेड्यामध्ये राहतो, गावगाड्यामध्ये राहतो, शेजाऱ्याच्या एखाद्या घरी काही सुख दुःख असेल तर आपण तिथं जातो, त्यांनी आपल्या इथं येतात आणि हा जातीवादाचा जो कलंक आहे या गावगाड्यामध्ये किंवा खेड्यामध्ये चालत नाही आणि इथून पुढेही चालणार नाही. सगळ्यांनी असा जातीवाद करू नये आणि सगळ्यांनी साहेबांना भरघोसून मताने विजयी करावं एवढं मी आव्हान.